हाय गाईज, मी आज बनवणार आहे पोह्यांचा चिवडा. आहे बघा, रेडीमेडमध्ये पोहे घेतलेले आहेत मी, अर्धा किलो. शेंगदाणे, खोबरं चिरून घेतले, मिरची कटिंग करून घेतले, कढीपत्ता, लसूण ठेचून घेतले, बडीसोप, धने. आता सर्वप्रथम मी पहिले पोहे गॅसवर कढई ठेवून भाजून घेणार आहे, गरम करून घेणार. पोहे मी आता हलकेसे गरम करून घेणार आहे. पोहे गरम का करायचे, कारण चिवडा आपला कुरकुरीत राहतो, व्यवस्थित नरम होत नाही. त्यासाठी चिवडा पहिले करायच्या अगोदर पोहे नेहमी भाजून घ्यावेत. अशाच पद्धतीने कुरमुऱ्याचा सुद्धा आपण चिवडा बनवू शकतो. पोह्यांना जास्त लालसर होऊ नाही द्यायचं, थोडंसं तेल टाकून घेतलं, खोबरं तळून घ्यायचं. खोबऱ्याला ब्राऊन कलर येईपर्यंत खोबरा फ्राय करायचा. शेंगदाणे घ्यायचे परत.
गॅस स्लो करायचा. लसूण, मोहरी, जिरं, धने, बडीसोप व्यवस्थित फ्राय करून घेतले. आता त्याच्यामध्ये कढीपत्ता, पहिले मिरची, पोहे टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं. कस्तुरी मिरची पावडर, खोबरं, शेंगदाणे आता व्यवस्थित मिक्स करून घेणार मी. अशा प्रकारे आपला पोह्यांचा चिवडा रेडी झालेला आहे.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.